मित्रांनो, काही दिवसापूर्वीच धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 या चित्रपटाचा भव्य दिव्य असा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेपासून सलमान खान ते बरेचसे मराठी कलाकार ते राजकीय पुढारी उपस्थित होते. सिनेमाच्या पहिल्या भागाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली. ॲक्शन आणि थ्रिलरचा अनुभव देणाऱ्या सिनेमाच्या पहिल्या भागाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आनंद दिघे यांच्या आयुष्यातील वास्तव मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून केला होता. त्यामुळे आता दुसऱ्या भागाबद्दल प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. सध्या धर्मवीरचा दुसरा भाग मनोरंजन आणि राजकीय वर्तुळात देखील चर्चेचा विषय ठरला आहे. सिनेमाच्या दुसऱ्या भागात श्रीकांत शिंदे यांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. धर्मवीरच्या दुसऱ्या भागात कोणकोणते नवीन कलाकार दिसणार याबाबत प्रेक्षकांना कमालीची उत्सुकता लागली आहे. अशातच आता प्रसाद ओक आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी दुसऱ्या भागात कोणकोणते कलाकार दिसणार हे सांगितलं आहे. तर धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 या चित्रपटात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेता आरोह वेलणकर साकारणार आहे. आरोहने श्रीकांत शिंदे यांच्यासोबतचा फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. रील आणि रिअल श्रीकांत शिंदे एकाच फोटोत आहेत असं आरोहने कॅप्शन दिलं आहे. मला या सिनेमाचा भाग होता आलं ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे असं आरोहने यावेळी सांगितले. दरम्यान धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 हा चित्रपट येत्या 9 ऑगस्ट रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात महत्त्वाचं असणार आहे धर्मवीर आनंद दिघे यांचा मृत्यू कसा झाला हे चित्रपटात मांडण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तर भाग 2 पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.